अ, सर, मला तुमचा पहिले परिचय सांगा आणि आपण काय काम केलं?
मी ॲडव्होकेट गोपीनाथ नारायण मोरे. मी आपल्या जालना न्यायालयात वकिली व्यवसाय करतो. या ठिकाणी आपल्या जालन्यामधले महानगरपालिका क्षेत्रामध्ये येणाऱ्या या पोस्ट ऑफिस आणि बी एस एन एल ऑफिसच्या समोरील दुकानाच्या केसेस या माझ्याकडे होत्या. दोन हजार एकवीसमध्ये आम्ही पाच केसेस या न्यायालयामध्ये सात केसेस दाखल केलेले आहेत. आणि त्याच्यापैकी दोन केसेसमध्ये न्यायालयाने मनाईहुकूमसुद्धा दिलेला होता आणि तो मनाईहुकूम आजसुद्धा कायम असताना त्याची माहिती दोन वर्षापूर्वी आम्ही महानगरपालिकेला दिली होती. त्यावेळेस नगर परिषद होती आणि त्यांनी संतोष खांडेकर यांनीच ती कारवाई या ठिकाणी केली नाही की कारण न्यायालयाचा मनाईहुकूम होता. परंतु आज आपण जर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी सर्व या दुकाना या महानगरपालिकेने काढून टाकलेले आहे. याविषयी मी ज्यावेळेस या पक्षकारांचा मला फोन आला तर मी त्यांना मॅडम, एक राजपूत मॅडम अतिरिक्त आयुक्त या या ठिकाणी कारवाई करण्यासाठी आल्या होत्या, त्यांनासुद्धा फोन द्यावा, मी बोलतो फोनवर आणि आपल्या नकला त्यांना द्याव्या असं पक्षकाराला सांगितलं. परंतु त्यांनी फोन न घेता वकील साहेबांना आम्ही बघून घेऊ ते काय करायचं ते असे म्हणून अर्वाच्य भाषेत यांना सगळ्यांना बोलून या ठिकाणी सर्व हे नासधूस केलेली आहे त्यांची.
माननीय न्यायालयाचा काय निकाल आहे?
न्यायालयाचा असा निकाल आहे की यांचे जे दुकान आहेत या आस्थापना न्यायालयाने त्यांचा ताबा मान्य केलेला आहे आणि या कायदेशीर असल्यासुद्धा मान्य केलेला आहे आणि ते असून जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत या सगळ्या मिळकतींना त्यांनी संरक्षण दिलं होतं.
आता तुमची मागणी काय असणार?
आमची मागणी अशी की त्यांनी न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केलेला असल्यामुळे हे जे काही जेवढे कर्मचारी आले असतील त्याच्यासोबत पोलीस बंदोबस्त आला असेल त्या सर्वांवर आम्ही अवमानना याचिका दाखल करून त्या सगळ्यांना जे काही न्यायालयातर्फे दंड किंवा शासन होईल ते या ठिकाणी आम्ही दाखल करणार आहे.